Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या माझ्या YouTube channel Krisha and Pravisha ऑफिशियलमध्ये. तर मित्रांनो, गणेश चतुर्थीचा उत्सव अगदी एका दिवसावर येऊन पोचलेला आहे आणि त्याकरिता आपण आज आलो आहे चंद्रपूर येथील गणपती मूर्ती मंदिर या गणपती मूर्ती मार्केटमध्ये. आणि आपण बघू शकता अतिशय सुंदर आणि आकर्षक अशा मूर्त्या इथे आपल्याला बघायला मिळतात. आणि ह्या मूर्त्या इतक्या सुंदर आणि इतक्या आकर्षक आहे की बघता क्षणी असे वाटते की त्यांना बघतच राहावे, एकटक बघतच राहावे. आपण बघू शकता किती कलरफुल आणि किती सुंदर वस्त्र त्यांनी परिधान केलेले आहेत. त्यांचे फेटेही आपण बघू शकता किती आकर्षक आणि किती कोरीव काम त्या फेट्यांमध्ये, त्यांच्या वस्त्रामध्ये, त्यांच्या दागिन्यांमध्ये केलेले आहे. इतक्या सुंदर सुंदर मूर्त्यांमधून कुठली मूर्ती आपण घरी न्यावी हा प्रश्न तर फारच अवघड आहे आणि खूपच कठीण आहे. तर तुम्हाला या सर्व मूर्त्यांमधून कुठली मूर्ती आपल्या घरी न्यावी वाटते व तिची स्थापना करावीशी वाटते हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हा, तेच मग.